शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी भागलपूर, बिहार येथून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा हा हप्ता वितरित केला जाणार आहे. देशभरातील पीएम किसान योजनेतील 9 कोटी 75 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना एकूण 22,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त निधी वितरित केला जाणार आहे. मागील हप्त्याच्या तुलनेत या हप्त्यावेळी लाभार्थी संख्या सुद्धा वाढली आहे. मागील 18वा हप्ता देशभरातील 9 कोटी लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला होता, पण यावेळेस मात्र लाभार्थी संख्या वाढली आहे. एकूण 9 कोटी 75 लाख लाभार्थी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हा 19वा हप्ता मिळणार आहे. त्यामुळे जे शेतकरी याआधी अपात्र होते किंवा त्यांना हप्ता मिळत नव्हता आणि त्यांनी पीएम किसान योजनेसाठी आवश्यक असलेल्या तीन बाबींची पूर्तता केलेली असेल, ज्यामध्ये pm kisan KYC पूर्ण करणे, आधार बँक सीडिंग पूर्ण करणे आणि लँड रेकॉर्ड अद्ययावत करणे या बाबींचा समावेश आहे, तर अशा शेतकऱ्यांना सुद्धा हा 19वा हप्ता मिळणार आहे. त्यातच आता पीएम किसान योजनेचे स्टेटस सुद्धा अपडेट झालेले आहे आणि FTO अर्थात फंड ट्रान्सफर ऑर्डर काढण्यात आली आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या पीएम किसान स्टेटसमध्ये चालू हप्त्याची फंड ट्रान्सफर ऑर्डर समोर यस दाखवण्यात येत आहे, असेच शेतकरी आता पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी पात्र ठरले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे पीएम किसान योजनेचे स्टेटस अपडेट झाले आहे की नाही हे कसे चेक करावे आणि तुम्ही येणाऱ्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही हे कसे माहीत करावे, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर पीएम किसान योजनेची अधिकृत वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. pmkisan.government.in ही वेबसाईट अशा प्रकारे ओपन होईल. तर ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला थोडं खाली यायचं आहे आणि नो your status या पर्यायावर क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमचं PM Kisan status check करू शकता. तर या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्हाला तुमचं स्टेटस पाहता येईल, परंतु जर तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर नो your registration number हा पर्याय दिलेला आहे, त्यावर क्लिक करावे आणि तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्ही माहीत करून घेऊ शकता. तर नो your registration number या पर्यायावर क्लिक केल्यावर तुम्ही तुमचा अधिकृत जो नोंदणीकृत मोबाईल क्रमांक असेल तो टाकून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळवू शकता किंवा मग तुमचा आधार क्रमांक टाकून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी मिळवू शकता. तर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्हाला तुमचे पीएम किसान योजनेचे स्टेटस चेक करता येणार आहे. तर या ठिकाणी एंटर रजिस्ट्रेशन नंबर, या ठिकाणी तुमचा जो पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तो टाकून कॅप्चा कोड टाकून घ्यावा आणि गेट OTP पर्यायावर क्लिक करावे.
गेट OTP पर्यायावर क्लिक केल्यावर तुम्हाला एक OTP येईल. तो OTP टाकून तुम्हाला तुमचं डिटेल्स या ठिकाणी पाहता येणार आहे. तर शेतकऱ्याची सर्व माहिती दाखवली जाईल, सोबतच ज्या इन्स्टॉलमेंट्स आहेत त्या संदर्भात सुद्धा माहिती दाखवण्यात येईल. जसे की आता या शेतकऱ्यांच्या एकूण 17 इन्स्टॉलमेंट्स दाखवत आहे, अर्थात यांना तिसऱ्या इन्स्टॉलमेंटपासून या योजनेचा लाभ मिळत आहे, म्हणून यांना 17 इन्स्टॉलमेंटची डिटेल्स या ठिकाणी दिसत आहे. तर 17वी इन्स्टॉलमेंट जी येणारी इन्स्टॉलमेंट आहे, म्हणजेच 19वा जो हप्ता आहे तो FTO processed दाखवत आहे, यस दाखवत आहे. अर्थात हे शेतकरी पुढील हप्त्यासाठी पात्र ठरले आहात. आणि ज्या शेतकरी बांधवांचं FTO processed no दाखवत असेल तर त्यांनी 1-2 दिवसांनी पुन्हा एकदा स्टेटस चेक करावं किंवा मग त्यांच्या PM किसान योजनेमध्ये काही त्रुटी आली आहे का ते सुद्धा चेक करून घ्यावं. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुम्ही येणाऱ्या 19व्या हप्त्यासाठी पात्र आहात की नाही. जर FTO process झाला असेल तर सोमवार दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी तुम्हाला PM किसान योजनेचा 19वा हप्ता नक्कीच मिळणार आहे. तर आशा करतो की सर्व माहिती समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की विचारा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.